हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आता आपण चार असे पदार्थ पाहणार आहोत जे आपण वर्षभर कधीही बनवू शकतो. तर आता दिवाळी तर झाली, पण आता तुळशी विवाह येणार आहे आणि वर्षभरसुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण असे पदार्थ बनवू शकतो. तर पहिला पदार्थ आहे तो म्हणजे गोड शंकरपाळी. तर त्यासाठी तुम्ही पाहत असाल या वाटीच्या साहाय्याने मी एक वाटी पाणी घेतलं आहे एका पातेल्यामध्ये. त्यामध्ये त्याच वाटीने मोजून एक वाटी साखर घेतली आहे आणि सेम तीच वाटी वापरून मी या ठिकाणी पाऊणपेक्षा थोडं जास्त असं न वितळलेलं तूप घेतलं आहे आणि जर आपण ते वितळवून घेतलं तर एक वाटी पूर्ण भरून होईल. तर अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस एकत्र करून साखर आणि तूप विरघळेपर्यंत आपण गॅस चालू ठेवणार आहोत आणि साखर विरघळली, तूप वितळलं की आपण गॅस बंद करणार आहोत. अगदी त्याला उकळी यायची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि साखर वितळल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि ते कोमट झालं की आपण शंकरपाळीचं पीठ भिजवणार आहोत. तर तुम्ही बघत असाल तूप थोडं घट्ट असल्यामुळं त्याला वेळ लागत आहे. तर हे घरी बनवलेलं तूप आहे. आता तूप चांगलं वितळलं आहे, साखरही विरघळली आहे. अशा पद्धतीने गॅस बंद करून झालेला आहे आणि हे आता आपण कोमट होण्याची वाट पाहू आणि तोपर्यंत एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी त्याच वाटीने मोजून सहा वाटी मैदा चाळून घेणार आहे. तर तुम्ही पाहत असाल आपण त्याच वाटीचं माप घेत आहोत. मैदा थोडा जास्त कमी लागू शकतो, तर मी या ठिकाणी सहा वाट्या घेतला होता, तुम्हाला कदाचित सात वाट्याही लागू शकतो. तर अशा पद्धतीने सर्व मैदा चाळून झाल्यानंतर आपलं जे तूप आहे ते कोमट झाल्यानंतर यामध्ये आता मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घातलेलं आहे. आता हे जे तुपाचं मिश्रण आहे, तूप आणि साखरेचं, ते तुम्ही पाहू शकता चटका बसत नाही आहे, इतपत थंड झालं, कोमट झालं की आपण ते मैद्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं मळून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी अर्धच मिश्रण घातलं होतं. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेऊ आणि आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ जास्त मळण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने सर्व जिन्नस एकत्र झाले की बस आपण याला व्यवस्थित असा गोळा करून घेऊयात. तर तुम्ही पाहत असाल या पद्धतीने असा गोळा व्यवस्थित तयार झाला की आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. तर पीठ भिजवून झाल्यानंतर मी त्याला अर्धा तासासाठी झाकून ठेवलं होतं, त्यामुळे तुम्ही पाहत असाल अर्धा तासानंतर मी अशा प्रकारे एक गोळा घेतला आणि त्याची अशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ नाही आणि जाडही नाही, या पद्धतीने आपण ती लाटून घेणार आहोत. सर्व बाजूनी एकसारखी लाटून घेतल्यानंतर आपण याच्या छान अशा शंकरपाळ्या पाडणार आहोत. तर पोळी अशी व्यवस्थित लाटून झाली की आपण त्याचे जे काट आहेत ते थोडेसे कट करून घेऊ, म्हणजे आपल्या सर्व शंकरपाळ्या एक समान मापाच्या होतील. तर या पद्धतीने मी आता ते कट करून घेते. तर शंकरपाळी कापताना तुम्ही सुरीचाही वापर करू शकता किंवा आपली जी फिरकी असते त्यानेही करू शकता. या पद्धतीने आपल्याला शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्वप्रथम उभे आणि नंतर आडवे कट करून आपण शंकरपाळ्या बनवून घेणार आहोत. शंकरपाळी बनवणे अगदी सोपे आहे, ते तुम्ही पटकन बनवू शकता. फक्त जे आपलं जे मिश्रण होतं साखर आणि तुपाचं ते जास्त गरम वापरायचं नाही, त्यामुळे शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत अशा होतात. या पद्धतीने सर्व शंकरपाळ्या मी कापून घेतल्या. नंतर गॅसवरती तेल ठेवलं आणि ते तेल व्यवस्थित तापलं की आपण शंकरपाळ्या मस्त अशा या रंगावरती तळून घ्यायच्या आहेत, जास्त करपू द्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. आता बनवणार आहोत आपण चवीला अगदी गोड आणि मस्त खुसखुशीत होणारे, अगदी झटपट असे होणारे शेवचे लाडू किंवा कळीचे लाडू. तर तुम्ही पाहत असाल एक किलो आणि दोनशे ग्रॅम या प्रमाणामध्ये आपले या ठिकाणी छान असे लाडू तयार आहेत. तर त्यासाठी तुम्ही पाहताय त्याप्रमाणे मी ही जी चणा डाळ आहे तर ही एक किलो दोनशे ग्रॅम वगैरे आहे. तर डीमार्टमधून आणून झाल्यानंतर मी तशीच स्वच्छ करून दळून आणलेली आहे आणि याच डब्यामध्ये पीठ ठेवलं होतं. तर आता तुम्ही पाहत असाल हे सर्वच पीठ मी घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहत असाल एकदम बारीक आपल्याला हे दळून आणायचं नाही, तर जाडसर आपण भाकरीला वापरतो त्या पद्धतीने ते दळून घ्यायचं आहे. आणि यात चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे की जेणेकरून ते जास्त घट्टही नाही पाहिजे आणि अगदी पातळ सैलसरही नको. तर अशा पद्धतीने मी सर्व आता छान असं मळून घेणार आहे. तर हे भिजत ठेवायची आवश्यकता नसते. तर आता या ठिकाणी मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त असं तेल घालून घेतलेलं आहे.
तर तेल गरम झालं की नाही ते पाहून घ्यायचं आहे. जर आपण टाकलेलं थोडंसं पीठ पटकन वरती आलं की आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता मी या ठिकाणी शेव पाडून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी मोठे किंवा बारीक कोणतीही शेव वापरू शकता. मी या ठिकाणी सुरुवातीला मोठी वापरली, पण ती थोडी जास्त मोठी वाटली म्हणून नंतर मी बारीक चकती वापरून सर्व शेव पाडून घेतलेली आहे. तर शेव तळताना नेहमी तेल एकदम स्लो गॅसवर नाही आणि एकदम फास्ट गॅसवरही नाही, मध्यमपेक्षा थोडंसं जास्त या पद्धतीने आपल्याला शेव भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. शेव तळताना ती कडक होऊ द्यायची नाही आणि अगदी मऊ अशी काढायची नाही आहे, कारण मऊ राहिली तर ते पीठसारखं लागेल आणि कडक झाली तर बारीक व्हायला वेळ लागेल. तर अशा पद्धतीने करत करतच आपल्याला ह्याची जी शेव आहे ती चुरून घ्यायची आहे या पद्धतीने, कारण जर थंड झाली तर ती आपल्याला मिक्सरला बारीक करावी लागेल आणि मग खूप जास्त बारीक होतं, मग लाडूही छान होत नाहीत. तर अशा पद्धतीने मी शेव बारीक करून घेतली. शेव बरोबर एक पातेलं भरलेलं आहे, तर त्याच पातेल्याने मोजून मी अर्धी अर्धा पातेलं साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत म्हणजेच पावणे दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला छान असा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही हेच प्रमाण वापरलं तर लाडू अतिशय बरोबर होतात, काही चुकत नाहीत, कोणीही करू शकतं, अगदी नवीन असाल तरीही ते करू शकता. फक्त पीठ भिजवताना आणि ती शेव तळताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि पाक बनवतानाही. तर आता याच शेवमध्ये मी वेलची पूड, जायफळ पूड आणि बेदाणे घालून घेतलेले आहेत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता पाक झाला आहे की नाही तर आपण हे दोन ते तीन पद्धतीने चेक करू शकतो. एकतर चिमटीमध्ये आपल्याला बघायचं आहे, तार झाली तर आपला पाक तयार आहे, किंवा अशा प्रकारे उलथण्याने पाणी जे आहे, पाक जो आहे तो असा सोडला तर तार बनत असेल तर आपला पाक रेडी आहे असं समजावं. आणि तिसरा ऑप्शन आहे की आपण एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक घालून घ्यायचा. पाकाची जर व्यवस्थित गोळी बनली तर आपला पाक तयार आहे असं समजू शकतो. जास्त कडक पाक आपल्याला करायचा नाही, कारण लाडू बांधताना खूप त्रास होतो, म्हणजे कारण लाडू पटकन वळतच नाही. तर अशा पद्धतीने पाक आपला तयार आहे. आता ही सर्व शेव बारीक केलेली मी या पाकामध्ये घालून घेणार आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण गॅस चालू राहिला तर ते जास्त शिजल्यासारखं होईल, म्हणून गॅस बंद केलेला आहे. आणि एक दहा मिनिटे मला थांबावं लागलं. दहा मिनिटे झाल्यानंतर मी या पद्धतीने लाडू बांधून घेत आहे. शक्यतो लाडू लगेच बांधावे, पण थोडंसं गरम असतं त्यामुळे वा-, आपल्याला लाडू वळता येत नाहीत, म्हणून दहा मिनिट थांबला तरी चालेल. तरी पाहायचं की लाडू बांधला जातोय का. तर अशा पद्धतीने सर्व लाडू मी आता बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहत असाल एक किलो दोनशे ग्रॅम स डाळ होती, तर त्यामध्ये अशा पद्धतीने जवळजवळ आपले सत्तर लाडू मध्यम आकाराचे तयार आहेत. तर तुम्हाला कसे वाटले हे रेसिपीज नक्की सांगा. आणि भले दिवाळी झाली असेल पण तरीही तुम्ही हे व्हिडिओ डाउनलोड करून घेऊ शकता, शेअर करू शकता, कारण ते तुम्हाला कधीही वर्षभर उपयोगी पडतील. आपण गौरी गणपतीला पण फराळ बनवतो किंवा दिवाळीला बनवतोच आणि असंही आपण मध्ये खाण्यासाठी किंवा लग्नामध्ये वगैरे असे लाडू बनवत असतो. तर तुम्ही ह्या रेसिपी नक्की सेव्ह करून ठेवा. तर आता आपले कळीचे लाडू मस्त असे तयार आहेत. पाहता क्षणी तुम्हाला वाटत असेल किती छान आणि अगदी गोल गरगरीत असे आहेत. थोडे छोटे मोठे आहेत पण ते मी म्हणजे मुलांना एक मोठा लाडू संपत नाही म्हणून मग एक छोटासा ते घेतात, त्यांना आवडतं एकच खायला. जर दोन आवडत असतील तर ते दोन खातील, म्हणून मी असे वेगवेगळ्या आकाराचे बनवलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपले सर्व लाडू तयार झाले आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण ते एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. आणि दोन ते तीन तास झाले की आपण डब्याला झाकण लावू शकतो. आणि हे लाडू अगदी पंधरा वीस दिवस सहज टिकतात. तुम्ही नक्की अवश्य करून बघा. तर हे झाले कळीचे लाडू आणि आपली शंकरपाळीही झालेली आहे. तर याच पद्धतीने आता आपण नंतर पाहणार आहोत ते म्हणजे रव्याचे लाडू. तर तुम्ही पाहत असाल कळीचे लाडू किती छान असे झालेले आहेत, अगदी पटकन फुटत आहेत. कडक पाक झाला तर लाडूही कडक होतात, त्यामुळं पाक व्यवस्थित पाहायचा आहे आणि अशा पद्धतीने लाडू बनवून मस्तपैकी एन्जॉय करायचे आहेत. तर कळीचे म्हणजे शेवचे लाडू झाले. आता आपण पाहूया रव्याचे लाडू. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल कळीचे लाडू आणि रव्याचे लाडू तुम्ही पाहत असाल, माझे आकार जे आहेत लाडवाचे ते सेमच आहेत. छोटे मोठे असे बनवलेले आहेत कारण ते मुलांनाही खायला आवडतात आणि पाहुण्यांनाही द्यायला आपल्याला मध्यम आकाराचा लाडू असेल तर ते बरं असतं. तर या पद्धतीने रव्याचा लाडूही अगदी छान असा तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता कसा बनवायचा ते पाहूया. या ठिकाणी मी बरोबर पाच वाटी बारीक रवा घेतला आहे. झिरो नंबरचा जो रवा आहे तो घेतलेला आहे आणि तो एका मोठ्या पातेल्यामध्येच घेतला आहे, कारण जेणेकरून तो आपल्याला चांगला भाजून घेता येईल आणि कढईमध्ये वेळही लागतो. थोडंसं प्रमाण असेल तर करू शकतो आपण कढईमध्ये, पण मी या ठिकाणी पाच वाटी मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामुळे पाच वाटी रवा आणि एक वाटी तूप या प्रमाणात मी छान असा रवा भाजून घेणार आहे. रव्याचे लाडू आहेत त्यामुळे अगदी झटपट होतात. तर मी दुसऱ्या गॅसवर एका पातेल्यामध्ये पाच वाटी रवा, त्यासाठी चार वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घातलं आहे सेम त्याच वाटीने मोजून आणि अशा प्रकारे पाक बनवून घेणार आहे. ही साखर आहे ती थोडी गावाकडची असल्यामुळे म्हणजे एवढी आपली जी विकतची साखर असते तशी पांढरी शुभ्र वगैरे नसते, त्यामुळे पाक तुम्हाला असा दिसत असेल, पण तीच साखर जास्त चविष्ट असते, कारण ती गावाकडून आलेली असते. तर आपल्याला थोडंसं असतं ना की बाबा गावावरून आले तर, म्हणून मी गावाकडची साखर वापरली आहे. तर ती संपली तर ती मीही शेवटी डीमार्टचीच वापरते. तर अशा पद्धतीने आपला पाक झाला आहे की नाही ते पाहायचं आहे. पाक चेक करण्याचं तर तुम्हाला सांगितलंच आहे, एक तर चिमटीमध्ये घेऊन बघायचं आहे किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊनही तुम्ही चेक करू शकता. पाक तर तयार झाला आहे, रवा भाजून झाला आहे. रव्याचा गॅस बंद केला आणि पाक होता तोही गॅस बंद केला. पाक आहे तो रव्यामध्ये ओतून घेतला आहे आणि अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेऊ. रवा आणि पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला लाडू बांधायचे नाही, जसे आपण कळीचे बांधतो तसे. या ठिकाणी तुम्हाला रव्या थोडंसं थांबावं लागेल, त्यासाठी तर रव्याच्या पातेल्यावर मी परात झाकून दोन तास ते मिश्रण तसंच ठेवून दिलं होतं, त्यामुळे रवा चांगला पाकामध्ये भिजला होता आणि छान असे आपले लाडू बनवून तयार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. आणि आता हो, ही आहे चकली, पण सॉरी मी चकलीचा व्हिडिओ डिलीट झाला आहे माझ्याकडून, त्यामुळे तुम्ही मी फक्त आउटपुट दाखवू शकते. हे मी म्हणजे रेडीमेड भाजणी आणली होती त्यापासूनच हे चकली बनवलेली आहे. तुम्ही पाहत असाल चकली आतून अगदी पोकळ अशी झालेली आहे, खुसखुशीतही झालेली आहे. तुम्हाला जर चकलीची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. मी नक्की पुन्हा थोड्या प्रमाणात चकल्या बनवून तुम्हाला नक्की तो व्हिडिओ अपलोड करू शकते. तर मी या वेळेला मात्र नक्की भाजणी बनवून चकली बनवण्याचा प्रयत्न करेन. दिवाळीची गडबड होती त्यामुळे रेडीमेड भाजणी आणली होती, पण चकल्या खूप छान आणि खुसखुशीत झाल्या होत्या. रेडीमेड भाजणी असल्यामुळे काही करण्याची आवश्यकता नव्हती. भाजणी आपल्याला परातीमध्ये घ्यायची होती आणि त्यामध्ये आपण त्याच्यावरती प्रमाण लिहिलेलं असतं त्याप्रमाणे पाणी आणि तेल हे सर्व मिक्स करून छान उकळी आली की त्यामध्ये आपल्याला भाजणीचं पीठ घालायचं असतं आणि त्याच्या छान अशा चकल्या व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पाडून घ्यायच्या आहेत.